हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण 11वा श्लोक वाचत आहोत आणि श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती आणखीन बरीच मोठी आहे. तर पुढचा भाग आपण आता वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, गोपाल तापनी उपनिषदाचा श्लोक आहे एक, सच्चित आनंद रूपाय कृष्णाय. मी सच्चित आनंद रूप भगवान श्रीकृष्णांना वंदन करतो. पुढे आणखीन एक श्लोक आहे, तम एकम गोविंदम सच्चिदानंद विग्रहम. मी त्या गोविंदांना प्रार्थना करून संतुष्ट करतो जे सच्चित आनंदमय असे विग्रह आहेत. गोपाल तापनी उपनिषद 1.35. तर असे जे भगवंत आहेत त्यांचं रूप कसं आहे? सत, शाश्वत, चित, ज्ञानमय आणि आनंदमय असं दिव्य आहे, आध्यात्मिक आहे. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, मूर्ख लोक भगवान श्रीकृष्णांना साधारण मनुष्य मानतात, त्यांचा उपहास करतात. याचे कारण ते मूर्ख लोक आहेत, ते नेहमी घोर तमोगुणी लोकांच्या संगात राहतात. तर अयोग्य लोकांचा संग, तमोगुणी लोकांचा संग या लोकांनी नेहमीच प्राप्त केला आहे आणि त्यामुळे ते मूर्खासारखं आचरण करतात, भगवंतांचा उपहास करतात. तर असे हे जे लोक आहेत त्यांना कधीच वैष्णवांचा संग प्राप्त झालेला नाहीये. वैष्णवांच्या संघामध्ये आपण भगवंतांबद्दल सगळं ज्ञान प्राप्त करू शकतो. वैष्णवांच्या संघाची स्तुती, प्रशंसा ब्रह्माजी आणि इतर देवता सुद्धा करत असतात. तर असा हा जो वैष्णवांचा संघ आहे तो काय करतो, आपलं जीवन बदलून टाकू शकतो. तर जसं म्हटलं जातं ना की जैसा संग वैसा रंग. तर आपण मूर्ख लोकांचं जर ऐकत राहिलो तर आपण सुद्धा मूर्खासारखंच बोलत राहू.
पण जर आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील वैष्णव भक्तांकडून ऐकलं, वैदिक शास्त्राचं श्रवण केलं, भक्तांचा संग घेतला, भगवंतांची सेवा कशी करायची आहे, जप कसा करायचा आहे हे त्यांच्याकडून शिकलो, तर आपण सुद्धा सगळं आध्यात्मिक ज्ञान आहे ते जाणू शकू. आणि हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते आपण आपापलं स्वतः तर्कवितर्क करून जाणू शकत नाही. आपल्या भौतिक इंद्रियांच्या पलीकडचं हे आध्यात्मिक ज्ञान आहे. पण जेव्हा आपण भक्तांच्या संघात राहतो आणि श्रद्धेने पुन्हा पुन्हा वैदिक शास्त्राचं जे सगळं श्रवणम आहे ते करत राहतो, तेव्हाच काय होतं, वैदिक शास्त्रावरची आपली श्रद्धा आहे ती दृढ होत जाते. तर आपण जाणायला लागतो की भगवान श्रीकृष्ण कशा प्रकारे सगळ्यांचे स्वामी आहेत, सगळ्यांचे नियंत्रक आहेत, परमेश्वर आहेत, पालन पोषण करणारे आहेत. तर हे सगळं ज्ञान केवळ भक्त संघामध्येच जाणता येतं. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये अश्रद्धाना पुरुषांना मूर्ख, मूढ असं म्हणतात. तर हा अश्रद्धाना शब्द आहे तो आपण 9.3 मध्ये वाचला होता. आपण सगळेच काढूया 9.3 हा श्लोक. त्याच्यामध्ये सुरुवातीलाच म्हटलं आहे अश्रद्धाना पुरुषा, म्हणजे कसे आहेत हे लोक, श्रद्धाहीन आहेत. तर 9.3चं भाषांतर वाचते आहे. हे परंतप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे, म्हणजे हे जे श्रद्धाहीन आहे त्यांचे पुनरागमन होते. तर आता आपण पुन्हा येऊया आपल्या 11व्या श्लोकामध्ये. तर श्रील बलदेव विद्याभूषण म्हणत आहेत की भगवान श्रीकृष्ण या लोकांना, हे श्रद्धाहीन लोक आहेत त्यांना या 11व्या श्लोकात मूढ म्हणत आहेत. अवजानंती माम मूढा. का? कारण ते भगवंतांच्या महानतेला जाणत नाहीत. भगवान श्रीकृष्ण कसे आहेत? सच्चित आनंदमय आहेत. सत म्हणजे शाश्वत, चित्त म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय आहेत. भगवंत सगळ्यांचे परम नियंत्रक आहेत आणि मुक्ती प्रदाता सुद्धा भगवंतच आहेत. तर भगवंतांची ही जी सगळी महानता आहे ती महानता मूढ मूर्ख लोक जाणत नाहीत. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत मानुषीम तनुम आश्रितम. तर मानुषीम तनुम आश्रितम हे शब्द आहेत 11व्या श्लोकातल्या पहिल्या ओळीचे शेवटचे शब्द आहेत. तर भगवान श्रीकृष्ण हे मानव सदृश रूपात येतात. तर आश्रितम शब्द जर बघितला तर त्याचा अर्थ आहे बघा शब्दशः धारण करतात. पण याचा असा अर्थ नाहीये. श्रील बलदेव विद्याभूषण आपल्याला नीटपणे समजवतायत की असा अर्थ करू नये. हे मानुषीम तनुम आश्रिता म्हणजे असं नाही म्हणू की भगवान श्रीकृष्ण हे एक भौतिक शरीर स्वीकारतायत, असं आपण म्हणायचं नाही. जसं आपण सगळे जीव आहोत, साधारण जीव आहोत आणि आपण हे भौतिक शरीर धारण केलं आहे, तर आपण म्हणजे आपण जीवात्मा आणि आपलं हे शरीर यामध्ये फरक आहे. मात्र भगवान श्रीकृष्णांचा दिव्य देह हा आध्यात्मिक आहे, सच्चिदानंद आहे. तर भगवंत आणि भगवंतांचं शरीर यामध्ये कोणताच फरक, भेद कधीच नसतो. तर आपण जाणलं पाहिजे की मानुषीम तनुम आश्रितम याचा अर्थ असा नाहीये की भगवान श्रीकृष्ण हे एक भौतिक शरीर घेत आहेत, शरीराचा आश्रय घेत आहेत. तर तनुम आश्रितम म्हणजे भगवंत आपल्या विग्रहाला प्रकट करता आहेत. तर जसे आपण सगळे जीव या शरीराच्या आतमध्ये आश्रय घेऊन राहतो, तसं भगवंतांच्या बाबतीत घडत नाही. भगवंतांचं दिव्य असं विग्रह रूप शाश्वत आहे आणि भगवंत त्याच दिव्य रूपात आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये स्वतःच्या धामात राहतात आणि दिव्य स्वरूपातच भगवंत या भौतिक जगतात सुद्धा येतात. त्यांना भौतिक शरीर धारण करायला लागत नाही. तर भगवंत प्रकट होतात, कशा रीतीने प्रकट होतात यासाठी सूर्याचं उदाहरण दिलं जातं. सूर्य असतो तो कायम आकाशात असतो, पण आपण भारतात राहतो आणि भारतात आपल्याला सकाळच्या वेळी सूर्य आहे तो दिसायला लागतो, सूर्योदय होतो, वरती वरती सूर्य येतो, डोक्यावर येतो, मध्यान्ह होते, 12 वाजतात, मग संध्याकाळ व्हायला लागते, सूर्यास्त होतो, रात्र होते, काळोख पडतो. पण त्यामुळे सूर्य नष्ट होतो आहे का? अजिबात नाही. सूर्य आहे तो कायम अस्तित्वात असतो. तर त्याचप्रमाणे आपण जाणून घ्यावं की भगवान श्रीकृष्णांना या जगतीत अवतरित भगवंत होतात त्यावेळी एखादा जो जीव आहे त्याला जसा जन्म घ्यायला लागतो तसा भगवंतांना जन्म घ्यायला लागत नाही. भगवंत जसं सूर्याचं बघितलं की सूर्य आपल्या समोर प्रकट होतो, रात्रीच्या वेळी अप्रकट राहतो, तसेच भगवंत आहेत ते या भौतिक जगतात प्रकट होतात. लीला पूर्ण झाली की ते अप्रकट होतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.